मुळात त्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था किती आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे फक्त ही शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसणारी मदत आहे आपण सर्वजण जातो आता आपण ज्या शिवारात उभा आहे शेतशिवारांनी अक्षरशः नदीन प्रवाह बदलून या शेताची जागा घेतली इतकी वाईट अवस्था की उभं पीक अक्षरच्या जमिनीवर दोस्त झालं पण हा एक उदाहरण ना वाकल नाही संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिथं जिथं नदीचा काट आहे जिथं जिथं म्हणून तिथं तिथं हे नुकसान झालं आणि त्यासोबत सकल भागामध्ये सुद्धा अतिवृष्टी प्रचंड प्रमाणात झाली एवढं सगळं गरज असताना तुम्ही हेक्टरी किमान तीन चार हजार रुपये फक्त देऊन टिकऱ्या देऊन तेवढ्या तर त्यांना रोजगाराला पुरणार खर नाहीत ना या शेतामध्ये आलेला गाळ आणि मलबानी खडी टाकायचं बाजूला म्हणलं तरी दहा हजार रुपये एकराला खर्च येणार आहे ते अक्षरशः शेतकऱ्याच्या आबरू काढण्याचा प्रकार आहे आणि सरकार निर्लज्ज आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय अनास्था असलेलं शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारची आस्था न ठेवणार सरकार आणि राज्यकर्ते सत्तेवर आहेत त्यामुळे हे सगळे प्रकार करतात तुम्हाला जर कल्पना असेल उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना पहिल्या कॅबिनेट मध्ये कोणत्याही गाजावाजा न करता ऐनवेळी घोषणा केली शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आज शेतकऱ्यांना उद्धवजी ठाकरे साहेबांची जाणीव प्रकर्षा होते त्याचं कारण या लोकांनी आता जो तांडव वाजवला आणि या लोकांनी जी शेतकऱ्यांची चेष्टा लावली हे सगळं त्यामध्ये आधोरेखित होत काल अजित पवार पाण्यासाठी आले होते त्यांनी वक्तव्य केलं की एक केल जो काम करतो त्याचीच मारता का असं त्यांनी शेतकऱ्या हे वक्तव्य चुकीच आहे अजित पवार हे एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून सगळेजण बघतात भले त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये काय केलं असेल धरणात बिरनाथ त्याच्याबद्दल लोकांनी माफ केलं द्या पण आता त्यांची करायचीच गरज नाही एवढं पाणी म्हणजे काय करायची गरज नव्हती परंतु आता ते स्वतः जर मारता का असं जोडता का हे आधीच शेतकऱ्यांना पावसानं मारलं झोपटलं अक्षरशः त्यांची पिकं वाहून गेलेत आणि तुम्ही त्यांच्या शेतकरी या जखमीवर धोडक्यात मीठ चोरता का हा या निमित्तानं सवाल आहे पण अजित पवार आणि एकनाथ शिंदेपेक्षा खरे विलन तर देवेंद्र फडणवीस आहेत दिवसभर बाबा काल शेतकऱ्यांची पाहणी करत होता पण बुटाला साधा चिखलाचा तुकडा लागला नाही म्हणजे कशी पाहणी केली असं तुम्ही विचार करा आणि संध्याकाळ कुठं केली तर गोव्यात म्हणजे ही एवढी शेतकऱ्यांबद्दल त्यांचं संवेदनशीलता कर्जमाफी बद्दल पवार बरोबर आहे ना त्यांचा चूक नाही सरकार होत हे फडणवीस आणि शिंदे साहेब काय वारामार पैसा खर्च केला हो कशावरही पैसा खर्च केला म्हणजे जर एखादं गाडव दहा हजाराचा असलं तर ते बाजार मांडला त्याचा त्या गाडवाला विक्रीची किंमत एक लाख रुपये ठरवली ती गाडव घेतलं एक लाख चाळीस हजाराला मुळ किंमत दहा हजार असा सगळा प्रकार झाला त्यामुळे आता तिजोरीची अशी अवस्था आहे तिजोरी मोकळी आहे तिथून लोखंड युतलं तरी सुद्धा शेतकऱ्याची अवस्था परंतु ह्याला जबाबदार शेतकरी थोडीच आहे आम्ही काय चोरा केले का तुमच्या इथं येऊन आम्ही काय घर फोडली का किंवा आमच्या शेतकऱ्यांना सरकारची तुजुरी लुटली भेटली का सरकार म्हणून पाहिलं का तुमची जबाबदारी तुम्ही कुठंतरी ह्याच्यातून पळ काढत असाल तर निश्चितपणानं जमत नसेल तर सत्ता सोडा गरीब असा कोणी म्हणलं बरं तिजोरीचं सो मानता येतंय का म्हणता मग बर टू व्हीलर वर काय होत नाही दौऱ्याला तुम्ही कसे कॅनवा लागतात वीस वीस गाड्या सोबत लागतात हवा करायला लागते बाजूला कलेक्टर एस पी बाजूला एवढं सगळं काय लागत जर तुम्हाला शेतकऱ्याची काळजी आहे जर तुम्हाला तिजोरीचा ठणठणाट दिसतो तर तुमच्या या मंत्र्यांची मिजाशखोर पण आहे ती थांबा ना आधी मग शेतकऱ्याला डोस द्या तुम्ही